साध्या हळदीपेक्षा आंबे हळद आहे आरोग्यासाठी अधिक लाभदायक. जाणून घ्या आठ फायदे. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार आंबे हळदीचा वापर केल्यास आरोग्यास कोणकोणते लाभ मिळू शकतात, जाणून घ्या सविस्तर. आंबे हळदीमध्ये कर्क्युमिनोइड्स घटक आहेत, जे आपल्या अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मासाठी ओळखले जातात. यामुळे शरीरावरील सूज कमी करणे व त्यापासून होणाऱ्या आजारांची समस्या कमी होण्यास मदत मिळू शकते. आंबे हळदीच्या सेवनामुळे अन्नाचे पचन देखील सहजरित्या होते. असे म्हणतात. आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत मिळते. यामुळे अपचन, सूज आणि गॅस यासारख्या समस्या कमी होण्यास मदत मिळू शकते. आंबे हळदीमध्ये अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे संसर्ग व आजारापासून शरीराचे संरक्षण होण्यास मदत मिळू शकते. आंबे हळदीमध्ये अँटी मायक्रोबियल गुणधर्म आहेत, जे कित्येक प्रकारच्या सूक्ष्मजीवांपासून होणाऱ्या संसर्गाविरोधात लढण्यास शरीराची मदत करू शकतात. त्वचेची संबंधित समस्या दूर करण्यासाठी आयुर्वेदिक उपचारामध्ये आंबे हळदीचा वापर केला जातो. आंबे हळदीचा फेस पॅकमध्ये वापर केल्यास त्वचेवरील मुरुम, पुरळ, सूज किंवा जळजळ होण्याची समस्या कमी होण्यास मदत मिळू शकते. आंबे हळदीमुळे श्वसनाशी संबंधित समस्यापासून आराम मिळू शकतो. असे म्हणतात. खोकला, सर्दी यासारखे श्वसन प्रणालीशी संबंधित समस्या नियंत्रणात येऊ शकतात. आंबे हळदीमधील गुणधर्मामुळे शरीराला आलेली सूज तसेच सांधेदुखीची समस्या कमी होण्यास मदत मिळू शकते. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार याचा वापर केल्यास शरीराचे सांधे मजबूत होऊ शकतात. काही अभ्यासांमधील माहितीनुसार आंबे हळदीमधील औषध गुणधर्मामुळे शरीराचे वजन कमी होण्यास आणि चयापचयाची क्षमता सुधारण्यास मदत मिळू शकते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.